Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथे अज्ञाताकडून शेतकऱ्यांच्या शेतीतील विहिरीतील मोटार पंप मंगळवारी रात्रीच्या सुमारास चोरीस गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे पंधरा ते वीस हजाराचे नुकसान झाले आहे. सदर लोणवाडी शेतशिवार शहात्तर गट क्रमांक धोनखेडा रस्ता शालिकराम गणपती चौधरी असं शेतकऱ्याचं नाव आहे. बोदवड पोलीस स्टेशन येथे शेतकरी चोरीस गेलेल्या मोटरपंप विषयावर शेतकऱ्यांकडून तक्रार देण्यासाठी गेले असता तक्रार दाखल केली नसल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. चोरीस गेलेल्या मोटारपंप चौकशी करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
मंगळवारी मी शेतात आलो, मोटर चालू केली, तीन वाजायला लोक चालली.
हं. हं.
लगेच मी घरी आलो.
हं.
मग घरी गेलो मी. मग बुधवारी आलो, मोटर काही होती ना विहिरीमध्ये, मोटर कोण चोरी नेली. मग मी पोलीस स्टेशनला गेलो, ते म्हणत की तुमच्या नावावर शेत आहे का? मग म्हणत की तुम्ही उद्या यायचा म्हणत.
मोटर किती रुपये किमतीची होती?
मोटर तरी वीस हजाराची आणली तुम्ही ना.
हं. म्हणजे ती चोरीला गेली आहे.
हाव.
हं. मग पोलीस स्टेशनकडे काही चौकशीची मागणी केली नाही का तुम्ही?
गेलतो मी, ते म्हणत की उद्या यायचा म्हणत.
हां, चालेल बरं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.